हॅलो गाईज, तर गुड आफ्टरनून. आणि आता आम्ही चाललोय आत्याकडे आणि मोठे मी नाही येते.
मग काय, मला जाम वाईट वाटतं नाही येत म्हणून. पण मी उद्या जाणार आहे.
हा, तर मग उद्या मोठे मी येईल तेव्हा पण बघू. ब्लॉग तर कंटिन्यू असेलच, पण बघूया कसं वाटतंय.
मस्त मज्जा.
कितवा नाही, प्लॅन कितवा आहे यो?
एन्जॉय. दुसरा.
दुसरा नाही, तिसरा चौथा असेल.
वर्ष झाला प्लॅन करतोय, एकदा फ्लॉप झालाय, ह्यो दुसऱ्यांदा आहे.
हा.
बघू आता.
चला आता जाऊन भेटूया, सगळी येणार आहेत. चलो बाय. तर गाईज, आमचं 400ला फक्त एक सबस्क्रायबर बाकी आहे, तर करून टाका लवकर आणि आम्ही मोठा सेलिब्रेशन करू 500साठी. 500साठी पण खूप मेहनत आहे. लोक बोलतात मेहनत नाही, पण आहे. आहे का नाही?
आहे आहे.
आहे. तुम्हाला काय वाटतं, आहे का नाही? ठीक आहे, ठीक आहे.
राहू दे रे, कशाला.
ठीक आहे, चला गाईज, भेटूया आता. आत्या येणार आहे आम्हाला घ्यायला, तेव्हा भेटू. हा.
आत्या घ्यायला येणार आहे ना, ही तयारी करून आत्याची वाट बघताय.
खूप वाट बघतोय भाई. चल काय तर भेटूया गाईज. चाललोय, आम्हाला आत्या आणि दीदी आणि Amar bhau घ्यायला आलाय, तर आम्ही आता चाललोय. ये.
एक जण.
हे बाबू आमचा.
अगं.
गाई भांडणं चालू झालेली आहे तिथूनच. रड रड. मी आता आलोय घरी. हे बघा, पिशव्या पिशव्या इथंच. काय वाटतं आता तुला, आम्ही आज आलोय इथं?
काय वाटेल, मस्त मज्जा.
आणि बाबू.
एन्जॉय करायचं.
खूप एन्जॉय करायचंय गाईज आम्हाला.
रांगोळीचा फोटो घे माझा.
आणि ही आहे आमच्या आत्याची रांगोळी. तर गाईज, आम्ही आता चाललोय भाजी घ्यायला. तिथे बोलतो जायचं भाजी घेऊ, तर बघू काय बोलतोय. चला भाजी. आम्ही बुवा आहेत ना? हा दीदी, आपण बरं बुवा आहेत, बुवा आहेत ना आपण?
मग आम्ही बुवा आहे, त्याच्यामुळे चाललोय आता जरा भाजी बिजी घेऊन येतो. भेटूया भाजी घेताना. चला, भाजी घेतली आणि आम्ही चाललो आता घरी. घरी चाललोय. काय वाटत, आमच्या दिदीच्या ना कुत्र्याचं पिल्लू पाठी लागलेलं, तरी बोलत होती. काय बोलायचं सांगा तुम्ही मला. बोला कसरी कसरी. अरे हो बाई, एवढी कशाला घाबरते तू? आणि आमच्या आत्या झालंय आमच्या भाजी वगैरे घेऊन आणि आम्ही आता चाललो घरी. मस्त कोणच नाही आला अजून, पण पक्की मजा करू हा का? फुल मजा, भांडणं पण करू. त्यात पहिलं आहेत. तर चला, आता सगळ्याला भेटूया. अरे माय गॉड गाईज,
खाली बघ गाईज.
ते गटारात पडू. खाली बघ. हे आहेत आमच्या आत्यांच्या इकडचे रस्ते, प्रोफेशनल. तर चला गाईज, भेटूया नंतर. गाईज, आम्ही आता नाश्ता करतो, तुम्ही पण या.
मस्त कस्तुरी वाढलेलं आहे, जास्त चव लागतंय. मिरच्या पेपरची चव आली याच्यात.
ए नाही.
Explain factor influencing particle settling.
हे बघा, अभ्यास बघा गाईज आमचा. एवढा अभ्यास आहे, प्रॉपर क्लासी. आणि आता इथं काम करते आमची. आता काय मेन्यू आहे आज?
आज मेनू बिर्याणी.
अजून?
अजून भाजी बघू, अजून ठरवली नाही.
हा, कारण आमचा अर्धा मेंबर आलो नाही ना अजून, त्यामुळे मग
सगळ्यांचा विचार घेऊन.
सगळ्यांचा विचार घेऊ आणि मग. दीदी, तू काय बनवणार आहेस?
मी सगळ्यात मदत करणार आहे.
हा.
बिर्याणी स्पेशल माझी आहे.
ओके, आणि thank you so much. आणि बाबू, तुझं काय?
बाबू खाणार आहे फक्त.
सगळी फक्त खाणार आहेत. चला, नंतर भेटूया. आता नाश्ता करतो, तुम्ही पण या.
मस्त कस्तुरी वाढलेलं आहे, जास्त चव लागतंय. मिरच्या पेपरची चव आली याच्यात.
ए नाही.
Explain factor influencing particle settling.
हे बघा, अभ्यास बघा गाईज आमचा. एवढा अभ्यास आहे, प्रॉपर क्लासी. आणि आता इथं काम करते आमची. आता काय मेन्यू आहे आज?
आज मेनू बिर्याणी.
अजून?
अजून भाजी बघू, अजून ठरवली नाही.
हा, कारण आमचा अर्धा मेंबर आलो नाही ना अजून, त्यामुळे मग
सगळ्यांचा विचार घेऊन.
सगळ्यांचा विचार घेऊ आणि मग. दीदी, तू काय बनवणार आहेस?
मी सगळ्यात मदत करणार आहे.
हा.
बिर्याणी स्पेशल माझी आहे.
ओके, आणि thank you so much. आणि बाबू, तुझं काय?
बाबू खाणार आहे फक्त.
सगळी फक्त खाणार आहेत. चला, नंतर भेटूया. तात्या आणि मामा आलेले आहेत. हे बघा, काय बोलशील?
लय आनंद होतोय मला.
हा.
कांद्याची गँग आली आता. अजून चौक आणि इथली पेनची गँग यायची आहे, स्पेशल पेनची गँग येईल आता.
त्यांच्यामुळे आम्ही आलो.
हा ना.
आणि तीच नाही.
आण बाबू. गाईज, हे बघा, आता आम्ही काम करतोय, दीदी, मामा आणि आत्या आणि आत्या आणि Amar bhau इकडे चालू आहे काम, बघू शकता.
माझ्या पोऱ्याला घे बाय.
आई बाई, काय बोलतो बाई, नुसता लाजतोय. आता हे तलतोय नाश्ता सगळ्यांसाठी, हे बघू शकता. आणि इथं चाललाय दीदी भाजी, दीदी भाजी कापतोय.
हे आता हे सोडले का जाऊन?
ते बघू जरा, तेल हे तलतोय. ही आमची ताई आता आलेली आहे. हे बघा, हे अशी एवढी मोठी बॅग घेऊन आले, जसं 4 दिवस 15 दिवस राहायला आले. हो हो, दोन पोरांचे कपडे आहेत घ्यायचे आहेत. चला आता घरी पोचल्यावर भेटूया, नाही तर मग बॅग कोसलेल आमची. चला.
काय झालं रे? चला या.
चला.
फायनली.
आले तुफान किती जिद्दला सोडली, असं झालंय काय आता आम्हाला. तर चला, पोहोचलोय, बॅगा बिगा घेऊन आलो इकडे. या. आतमध्ये या. तर चला, हे बघा, मॅडम आता आलेत.
अरे, मी ब्लॉगच करायचं विसरलाच मी खूप.
हो यार, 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 बाबा. आणि गोयक साहेब आणि हे आमचे मोठे साहेब, दोन मास्टर शेफ आलेले आहेत. आता काय आत्याला जेवण बनवायची गरज नाही, दोघे करतील ना. नाही.
कमी आहेत पापड.
आणू दे मम्मी.
काही दीदी बिर्याणी बनवते. काय तू काय बनवताय?
मी बिर्याणीचा कांदा करते, you know, crispy कांदा.
ओके, आणि आपला काय, आपण
आपण आता चाललोय आणि आपण पाय धुवायला चाललोय आता.
नको जाऊ. ही झालेली आहे आमची बिर्याणी. सगळ्यात सोपं काम करतं त्यान पण दिला या.
गॅस चालू आहे हो. बाबूला काय करते?
हा.
ईशासारखं लुक.
हे बघा, चल चल. यान काय बनवलाय दीदी, दाखव जरा. कसली भाजी आहे? पनीर.
पनीर.
कुर्मा.
कुर्मा बोलते.
पनीर, पनीर.
पनीर.
पनीर, पनीरची भाजी.
ओके, सॅवेज.
हे बघू शकता सगळी बसले. तर आता आम्ही जेवायला बसणार आहोत. हे बघू शकता. जेवायला मेनू काय आहे? गाईज, आम्ही आता आलोय, आईस्क्रीम खातोय. हे बघा.
हे कसं बोलते?
मला स्पेशल आहे.
रात्रीचं वाजलं 12 तरी यांचा काय समज नाही ना. ए गाईज, आता वाजले रात्रीचे 3:30 शायद आणि इथं खिदानं चालू आहेत, खिदान काम चालू आहे इथं. आहे का काय? हा.
Best acting award for goes to ताई.
गाईज, 8 वाजले, 8. मी एकटी उठले. मॅडम कॉलेजला जायचे, बाकी सगळे झोपलाय. 8 वाजले. नंतर भेटू जेव्हा परफेक्ट उठू आम्ही तेव्हा. चला भेटू. घसा बिसा दुखते बाई, काय समजत नाही. बघा गाईस, हे बघा, आत्या आणि दीदीने इडली बनवले आणि इथं सांबार आहे. आणि आणि आत्या आमची काम करते आता. आणि दीदी कुठं आहे? दीदी पण जरा लादी बिदी पुसते. बाकी तिकडं बाबू झोपलाय, ईशा झोपले, ताई झोपले आणि यो बाई एक इकडं मॅडम.
माझ्या परीक्षा नाही, मला काही त्रास
ए गपना, नको ना बोलू त्या. आणि मॅडम आमच्या झोपल्यात आणि आहान बाबू 8ला उठलाय बाई तो. हाय कर आठ. काय बोलतोय बोल? काहीच नाही. काय खाल्लं तुम्ही? इडली खाल्ली. अरे कवा खाल्ली? मला पत्त्या बी नाही लागला. Danger guys. आणि इथे पण आमचा बाबू जरा, बाबू हे बघा. बाबू झोपलाय गाईज. चला, बस झाला, नंतर उठल्यावर भेटू. बघा, आमची दीदी किती कामाची आहे.
माहेरी गेल्यावर काम करायलाच पाहिजे.
हो का? ठीक आहे. नववी लाव ना मी आताशी म्हणून, नाही तर लगीन केला असता बाई. कसा? तर आम्ही चाललोय आता बाबा, आता शिवाय ऐकायला लागतील. नंतर भेटूया नंतर. हे बघा, हे काय आहे नाही. चला, bye bye guys, bye guys. Big blast लवकरच येणार आहे, तर बघत राहा ब्लॉग, तो नंतरच येईल, म्हणजे लेट येईल थोडासा ब्लॉग. बघा मग तो काय ब्लॉग आहे. चला भेटूया नंतर. दीदी मंचुरियन बनवते, मंचुरियन. इथशी आप्पे बनवते आत्या आणि दीदी. आणि याला हिला त्रास द्यायला
टॉवेलवाला घालतं तर
तो आपलं इडली नाही खावत तिला गाईज.
मला आवडत नाही.
ओके गाईज, हे काय विषय.
मी नागा बा माझा फोटो.
चला आता आप्पे बनत आहेत.
एवढा सांबार बनवलेला आहे, टोप भर बनवला होता, तो आता हाफ झालेला आहे.
हा हो ना, अजून माणसं आहेत खूप, कुणीच नाही नाश्ता केलाय.
कुणीच कसा केला नाश्ता अर्ध्यांनी बाहेर येऊ.
ते गडू दे मला,
हा म्हणजे
गडू गडू
अर्धे करून गेले, टिफिन घेऊन करून गेले.
आत्या तर किती ताई. तर आता बघू आले तर करू. आम्ही आता इडली खातोय. मॅडम वाडेगावातला दीदी.
लेडी लेडे डीडी डीडी.
तुम्ही आंघोळ केली तरी बुरशी का दिसतस
तू तू बुरशी दिसते स्वतःला दाखव ना, मी नाही दिसत. मी सकाळी रोज अशीच असते.
गाईज?
काय जात्या
आता गाईज आम्हाला Amar bhau ऑरेंज ज्यूस बनवताय आणि दीदी मदत करते. तर भेटूया ऑरेंज ज्यूस झाल्यावर. आणि इथं सगळे बसलेत, सगळे बसले
ती लग्नाला सब्यसाची वगैरे येईल ती.
आणि गुडूताई. हा स्टार्ट घेतलंय बाई त्याला. तर मित्रांनो, आमच्या Amar bhauने आमच्यासाठी ऑरेंज ज्यूस बनवलाय स्पेशल. आणि हे हे आता उठलेत, तर या चेस करूया. ए, या सगळी प्या गप. गाईस खायचा आणि झोपाचा एवढाच येते. हा
हे बघ, हा चांगला ग्लास आहे.
आता मंचुरियन बनवत आहेत, बघू शकता. दोन मास्टर शेफ आमच्या घरातला. असं तुम्हाला वाटत असं काही नाही, खोटा ऍक्टिंग करताना बघता. आता येऊन येतो तर सगळा मलाच. मित्रांनो आता आमचे हे आईला मंचुरियन झालेले आहेत. आणि इथं दीदी काय करताय, काय बनवताय?
अद्रक लसूणची पेस्ट राहिली टाकायची.
हा तर ती राहिले मग टाकलं. आता इकडे बघा, रातभर जागाचा आणि आता झोपाचा यांना.
आता आम्ही लोक जेवायला बसणार आहोत, बसलोय.
ताटावर काय झालाय?
हे बघा. नाही बस तू टाइम बस. आता ब्लॉग आपला डाउनलोड होतोय आणि भाऊ बनवतोय पिझ्झा. भाऊने खूप काय केलंय आमच्यासाठी, ज्यूस बनवला, आता पिझ्झा. हे बघा.
झाला नाही अजून, व्हायचंय.
आता व्हायचंय. आणि दीदी तर
पिझ्झा म्हणते का?
पिझ्झा पिझ्झा नाही. बघा आता दीदी पिझ्झा टाकतोय. आणि पिझ्झा आता आमचा पिझ्झा रेडी झालाय आणि खातोय, कारण त्याला जायचंय लवकर घरी. आणि हा पण रेडी आहे आणि तिकडं बनतंय. तर मग बघा, काम न करणाऱ्या बाईला पिझ्झा आवडलाय अशा ताई बोलते. मग कोण बोलला? मी. अशा दीदी बोलली. दीदी, दीदी, पिझ्झा कोणाला आवडला?
काम न करणाऱ्या बाईला.